पण ईओडब्ल्यूनी ज्या केसमध्ये रोहितचं नाव कधीही नव्हतं त्याच्यात आज कुणाकुणाची नावं आहेत त्या एफ आय आरचं बोलते. हे मी म्हणते म्हणून विश्वास ठेवू नका, तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्हाला योग्य वाटेल तसं तुम्ही हे सगळं चेक करा. आता कुणाकुणाची नावं आहेत त्याच्यात, त्याच्यात नावं आहेत पृथ्वीराज देशमुख, माणिकराव कोकाटे, शेखर निकम, अमरसिंह पंडित, धनंजय दलाल, राजवर्धन कदम मांडे, सरकार जितेंद्र सिंग रावळ, अशी बरीच नावं त्याच्यात आहेत आणि बरीच नावं आहेत. मला वाटतं तुमच्याकडे ती सगळी नावं असतीलच, त्यातली काहीच नावं मी वाचलेली आहेत. आता ही जी जी लोकं आज ज्यांची नावं त्या एफ आय आरमध्ये आहेत ती सगळी लोकं इदर भारतीय जनता पक्षात आहेत किंवा भारतीय जनता पक्षाच्या मित्र पक्षावर आहेत. त्यामुळे ज्यांची नावं आहेत ते सत्तेमध्ये आहेत, ते मित्र पक्षांमध्ये आहेत. पण जो संघर्ष करतोय, ज्याचं एफ आय आरमध्ये नाव देखील नाही, त्या व्यक्तीला तुम्ही ही अटॅचमेंट होते. हा कुठला न्याय? माझं म्हणणं आहे, जर कोणी चूक केली असेल तर तुम्हाला अधिकार आहे या देशामध्ये, हा देश संविधानाने चालला पाहिजे. कोणाकडून चूक झाली असेल तर जरूर त्याला शिक्षा व्हावी, पण ज्या व्यक्तीने चूक केलीच नाही, ज्याचं रोहितचं नाव एफ आय आर मध्येही नाही, अशा व्यक्तीवर ही टोकाची भूमिका, फक्त जो सत्य बोलतो, संघर्ष करतो म्हणून हा अन्याय नाही का त्या मुलावर? आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की त्याची यात्रा आदरणीय पवार साहेबांकडून ज्या चुकीच्या पद्धतीने पक्ष काढून घेतला, चिन्ह काढून घेतलं, आज आम्ही नवीन पक्ष आणि तुतारी घेऊन परत सर्वसामान्य मायबाप जनतेसाठी लढतोय. ते सगळीकडे तुतारीवाला माणूस पोचतोय म्हणून का हा अन्याय किंवा यंत्रणेचा गैरवापर रोहितवर होतोय का, अशी समाजात दबदबती चर्चा आणि पत्रकारांकडून मला ऐकायला मिळते. त्याच्यामुळे दुर्दैवी आहे की सत्तेचा गैरवापर, ज्याला अनेक वेळा मी आईस म्हणते, इन्कम टॅक्स, सीबीआय आणि ईडी याची दडपशाही या देशात वाढत चालली आहे आणि हे दुर्दैव आहे.